अंगावर हिरवगार नऊवारी लुगडं, कपाळावर लाल भडक कुंकवाची आडवी रेघ, टच टच वाजणारी पायातली जोडवी, कानात कर्णफुलं आणि बुगडी, डोक्यावर पदर आणि हातात पुस्तक घेऊन नेहमी ज्योतिबांच्या मागून जोडव्यांच्या टच टच आवाजात आत्मविश्वासानं आणि खंबीरपणे पावलं टाकीत जाणारी मी सावित्री आज ज्योतिबांच्या पुढं चालत होते. माझं रूप तेच, अंगावर हिरवगार लुगडं, कपाळावर लाल भडक कुंकवाची आडवी रेघ, कानात कर्णफुलं आणि बुगडी, डोक्यावर पदर, जोडव्यांचा तोच टच टच येणारा आवाज, सारं सारं काही तसंच, पण ज्योतिबांच्या मागून चालणाऱ्या सावित्रीच्या पावलांना ध्येयाकडे ओढणारा एक स्वप्नवेग असायचा. ज्योतिबांची उदात्त स्वप्न साकार करण्यासाठी धडपडणारी ध्येयवेडी सावित्री झपझप चालायची. पण आज आज सावित्रीची स्वप्नवेगी पावलं जड झाली होती. नेहमी ज्योतिबांच्या मागून चालणारी सावित्री आज ज्योतिबांची सावित्री पुढं आणि ज्योतिबा मागे होते. आज सावित्रीच्या हातात पुस्तकाऐवजी टिटवं होतं. सावित्री मागून येणारे ज्योतिबा खांदेकऱ्यांच्या सोबतीनं निजून येत होते. ज्योतिबांच्या वयाच्या तेराव्या वर्षापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक घटनेची मी साक्षीदार होते. त्यांच्या प्रत्येक वेदनेची, अस्वस्थतेची, तळमळीची आणि तगमगीची मी अर्धी वाटेकरी होते. तिरडीवर फुलांच्या हाराखाली निजलेले ज्योतिबा खरंच या सावित्रीला सोडून गेले होते. जवळपास पन्नास वर्षाहून अधिक काळ घालवलेला सहवास कधीतरी संपणार आहे असं एकमेकांच्या सोबतीनं जगताना कधी वाटलंच नव्हतं. ज्योतिबांची अंत्ययात्रा पावला पावलांनी पुढे सरकत होती. रस्त्याच्या दुतर्फा गर्दी होती. कोणी ज्योतिबांच्या कलेवरावर फुलं उधळत होते, कोणी तिरडीवर हार घालत होते. मी टिटवं हातात घेऊन पुढे चालत होते. स्मशानभूमीजवळ आली. मी जितक्या खंबीरपणे टिटवं हातात घेऊन चालत होते तितकीच तितकीच आतून कोलमडून गेले होते. खरं तर ज्योतिबांनी हातात टिटवं घेऊन या सावित्रीला शेवटचा निरोप द्यायचा होता, पण नियतीनं माझ्यावर ही कसली वेळ आणली होती. ज्योतिबांनी विश्वासानं टाकलेली प्रत्येक जबाबदारी मी खंबीरपणे पार पाडत आले. धनी धनी हातात टिटवं घेऊन तुम्हाला स्मशानापर्यंत पोहोचवण्याची आज ही कसली जीवघेणी जबाबदारी या सावित्रीवर सोपवली.
माझ्या संयमाचा बांध दुःख वेगानं अनावर होत होता. पूर बडवून ढसाढसा रडावं, धरणी माईनं दुभंगून मला पोटात तरी घ्यावं असं वाटत होतं. पण पण या सावित्रीला तसं करता येणार नव्हतं. मोठ्या विश्वासानं ज्योतिबांनी त्यांच्या कार्याची मशाल जाता जाता माझ्या हातात दिली होती. ज्योतिबांच्या सावित्रीनं असं खचून चालणार नव्हतं. यशवंत माझ्या गळ्यात पडून रडू लागला. आई, आई, या साऱ्यांचा आक्रोश पाहून तरी तात्यांनी उठायला हवं ना. तात्या, मला आणि माझ्या आईला सोडून का हो चाललात? मी यशवंताला थोपटलं. आम्ही माय लेकरं एकमेकांच्या गळ्यात पडून रडू लागलो. तिरडीवर ज्योतिबांच्या चेहऱ्याला मी निहाळत पुटपुटले, पन्नास वर्षा सहवासात धनी तुम्ही माझ्याशी कधीच दुष्टावा केला नाही, पण आज आज सावित्रीला सोडून जाण्याचा असा का दुष्टावा केलात? एकदा तरी तुमच्या सावित्रीला सावित्री म्हणून हाक द्या धनी. मी चितेस अग्नी दिला. चितेच्या ज्वाला भडकल्या. अग्नीनं ज्योतिबांना लपेटलं. क्षणभर वाटलं मलाही मृत्यूनं गाठावं, ज्योतिबासोबत आपणही निघून जावं या दुनियेतून. पण माझ्यातली सावित्री पुटपुटली, ज्योतिबांनी आपल्या कार्याची मशाल तुझ्या हाती दिली आहे. सावित्री, ज्योतिबांची सारी कामं तुलाच पूर्ण करायची आहेत. सत्यशोधक समाजाचं कार्य, शूद्राती शूद्राच्या दारात शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवण्याचं काम सारं तुला पार पाडायचंय. दुबळी आणि हळवी सावित्री ज्योतिबांना कधीच आवडली नसती. ज्योतिबांना गर्व असायचा तो खंबीर आणि कणखर सावित्रीचा. मी डोळे मिटले, अश्रुधारा वाहू लागल्या. माझं मन भूतकाळात गेलं. ज्योतिबांचं आणि माझं सहजीवन तरळू लागलं. माझा माझा सारा जीवनपट आठवला आणि मी ज्योतिबांना मनोमन वचन दिलं, तुमचं कार्य मी पार पाडेन. सत्यशोधक समाजाचं कार्य असो, दीन दलितांची सेवा असो, सारं सारं मी करेन. तुमची ही सावित्री करेन. धन्यवाद.